आजच्या जगात लहान मुलांना अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. अभ्यासाचा ताण, वाढलेला स्क्रीन टाइम आणि आजकालच्या जगातली स्पर्धा याचा परिणाम त्यांच्या थेट शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. आणि आपल्याला त्याच्यामुळेच दिसतं की मुलं आजकाल खूप चिडचिड करतात, त्यांना खूप राग येतो, अभ्यासात मन लागत नाही, एकाग्रता होता करता येत नाही. हे सर्व प्रॉब्लेम आहेत. तुम्ही तुमच्या मुलांच्या शांत झोपेसाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी आणि मनातला जो विचार आहे, जो गोंधळ आहे ते कमी करण्यासाठी काही जर शोधत असाल तर आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक सोपी आणि प्रभावी अशी योगिक क्रिया, जिचं नाव आहे भ्रामरी प्राणायाम. हा प्राणायाम इतका पॉवरफुल आहे की अगदी दोन मिनिटातच मनातला गोंधळ, स्ट्रेस, टेन्शन कमी होतं आणि आतून एक शांतता निर्माण होते. हा केवळ प्राणायामाचा एक प्रकार नाही, तर तुमच्या मुलाला मनातून शांत करण्यासाठी, त्याचा गोंधळ कमी करण्यासाठी आणि त्याची एकाग्रता वाढवण्यासाठी एक आरोग्यदायी गुरुकिल्ली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये ह्या प्राणायामाचे काय काय फायदे आहेत, त्याला वैज्ञानिक काय दृष्टिकोन आहे आणि त्याचबरोबर साध्या आणि सोप्या पद्धतीने हा प्राणायाम कसा करता येईल हे तुम्हाला सांगणार आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार पालक मित्रांनो, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच आणि तुमच्या ह्या आपल्या डॉक्टर रवीज लिटल योगीज ह्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. कधी तुम्ही भुंग्याचा असा आवाज ऐकला आहे का? तर आज आपण स्वतः भुंगा बनणार आहोत आणि ह्या भुंग्याचा आवाज एका प्राणायामाचा व्यायामामध्ये कसा होतो ते बघणार आहोत. यामुळे आपलं मन शांत होतं, राग कमी होतं आणि आपल्याला आतून आनंदी आणि उत्साह वाटतो. आता सर्वात सुरुवातीला आपण ह्या भ्रामरी प्राणायामाचे काय काय फायदे आहे ते बघूया. याचा पहिला फायदा आहे मन शांत होतं. ह्या भ्रामरी प्राणायामामध्ये आपण जो भुंग्याचा असा आवाज तयार करतो त्याच्यामुळे एक प्रकारची व्हायब्रेशन्स, कंपनं तयार होतात आणि ह्या कंपनांचा मेंदूवर डायरेक्ट इफेक्ट होतो आणि ह्या कंपनामुळे आपल्या मेंदूतली एक सिस्टीम ती शांत होते आणि त्यामुळे मन शांत होतं, राग कमी होतो आणि आपला स्ट्रेस, टेन्शन कमी व्हायला खूप मदत होते. भ्रामरी प्राणायामाचा दुसरा फायदा आहे की यामुळे मुलांची एकाग्रता वाढते. भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे लहान मुलांचा मेंदू स्थिर होतो, शांत होतो आणि त्याच्यामुळे लहान मुलांचा अभ्यास करण्यामध्ये लक्ष लागतं, एकाग्रता वाढते. यामुळे लहान मुलांच्या मनातील विचार कमी होता, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि याचा परिणाम म्हणून जे अभ्यास करताना जो लागणारा वेळ आहे तो कमी होतो.
तिसरा फायदा आहे झोप सुधारते. जर लहान मुलांना झोप लागत नसेल तर झोपण्याच्या आधी पाच मिनिटं भ्रामरी प्राणायाम करा. भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे शरीर शांत होतं, मन रिलॅक्स होतं आणि त्याच्यामुळे चटकन झोप लागते, शांत झोप लागते. आणि हे विशेषतः मुलांच्या वाढीसाठी आणि अभ्यासासाठी खूप महत्वाचं आहे. भ्रामरी प्राणायाम करताना आपण दीर्घ श्वास घेतो. ह्या दीर्घ श्वासामुळे मेंदूला ऑक्सिजनचं प्रमाण खूप चांगलं आणि खूप जास्त प्रमाणात मिळतं आणि यामुळे आपली स्मरणशक्ती, आकलन शक्ती आणि एकाग्रता शक्ती ही चांगली वाढते. भ्रामरी प्राणायामाचा पाचवा फायदा आहे की आपल्या लहान मुलांच्या डोळ्यांची शक्तीमध्ये चांगली सुधारणा दिसते. ज्यावेळेस आपण भ्रामरी प्राणायाम करतो त्यावेळेस आपण दीर्घ श्वास घेतो आणि श्वास सोडताना भुंग्यासारखा असा आवाज करतो. या आवाजामुळे जे कंपना निर्माण होतात त्या कंपनांमुळे मेंदूला, डोक्याला हा रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्याचा थेट परिणाम आपल्या डोळ्यांवर होतो. आपल्या डोळ्यांची शक्ती जी आहे ती वाढायला मदत होते. यामुळेच लहान मुलांच्या डोळ्यांचा थकवा कमी होतो. जास्त वेळ अभ्यास केल्यामुळे किंवा जास्त वेळ स्क्रीन, मोबाईल, टीव्ही बघितल्यामुळे जो थकवा येतो तो कमी होतो, स्ट्रेस आहे तो कमी होतो. डोळ्यांच्या स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा चांगला झाल्यामुळे त्यांची ताकद वाढते. त्यामुळे भ्रामरी प्राणायाम हा डोळ्यांसाठी नैसर्गिक व्यायामासारखाच आहे. भ्रामरी प्राणायामाचा सहावा फायदा आहे की आपल्या चेहऱ्यावरची चमक, आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य चांगलं वाढतं. भ्रामरी प्राणायामामुळे जो आपण आवाज करतो त्याच्यामुळे जो कंपन आहे ते आपल्या पूर्ण शरीरावर, पूर्ण चेहऱ्यावर पण जाणवतात. ह्या कंपनांमुळे चेहऱ्याचा पण रक्तपुरवठा चांगला वाढतो, चेहऱ्यावर एक चमक येते, एक उजळपणा येतो. त्याचबरोबर ह्याच्यामुळे चेहऱ्याच्या त्वचेला एक पोषण मिळतं. आणि याशिवाय मन शांत झाल्यामुळे आणि आनंदी झाल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर, आपल्या चेहऱ्याच्या ग्लोवर आपोआप दिसून येतो. सातवा फायदा आहे आत्मविश्वास वाढतो. ज्यावेळेस आपण भ्रामरी प्राणायाम करतो, त्याची सराव व्यवस्थित करतो, त्याचा परिणाम आपल्या विचारांच्या स्पष्टतेवर, क्लॅरिटी ऑफ थॉट्सवर खूप चांगला होतो. जेव्हा आपल्याला क्लॅरिटी ऑफ थॉट्स येते, विचारांची स्पष्टता येते, ते आपल्या बोलण्यातून, वागण्यातून हे समोरच्याला दिसतं आणि त्याचा परिणाम आपल्या स्वतःवर आपण फील करू शकतो आणि म्हणून त्याचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या आत्मविश्वासावर, कॉन्फिडन्सवर दिसून येतो. भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे मनातलं टेन्शन, स्ट्रेस कमी होतो, कॉन्फिडन्स वाढतो, आपल्या विचारांची क्लॅरिटी वाढते, मुलांच्या मनातील सकारात्मकता पण वाढते. आणि पालक मित्रांनो, हा आत्मविश्वास वाढणं हे आपल्या पाल्यांसाठी, आपल्या मुलांसाठी खूप महत्वाचं आहे, कारण हा वाढलेला आत्मविश्वासच आपल्या मुलांना शाळेमध्ये, स्पर्धांमध्ये, परीक्षांमध्ये पुढे घेऊन जाणार आहे, त्यांना एक वेगळाच कॉन्फिडन्स देणार आहे. तर पालक मित्रांनो, आपण आता हे जे काही फायदे बघितले आहे हे फायदे सायंटिफिकली प्रूव्हन आहेत. सायंटिफिकली वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले गेले आहेत, त्याच्यातून हे सिद्ध झालेले आहे की भ्रामरी प्राणायामाचा आपल्या मनावर, आपल्या मेंदूवर खूप चांगला परिणाम होतो. मेंदू शांत होण्यामध्ये, विचार कमी करण्यामध्ये, कॉन्फिडन्स वाढण्यामध्ये याचा चांगला फायदा दिसतोय.
तर भ्रामरी प्राणायाम करताना आपण जो हमिंग साऊंड तयार करतो, जो चा आवाज तयार करतो, त्याच्यामुळे आपल्या मेंदूतील पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ही ऍक्टिव्हेट होते आणि ही ऍक्टिव्हेट झाल्यामुळे आपलं मन, शरीर शांत होण्यास मदत होते. या पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ऍक्टिव्हेट झाल्यामुळे आपला हार्ट रेट, हृदयाचे ठोके कमी होतात, श्वासाचा जो वेग आहे तो कमी होतो, शरीर शांत, काम डाऊन होतं. त्याच्यामुळे भ्रामरी प्राणायाम हा एक असा साधा सोपा उपाय आहे की ज्याच्याने दोन मिनिटात आपण जे आहे ते स्ट्रेस मोड मधून पीस मोडकडे लगेच कन्वर्ट होतो. आता आपण बघूया हे नेमकं करतात कसं. आज आपण भ्रामरी प्राणायाम करण्याची पद्धत शिकून घेऊया. भ्रामरी प्राणायाम करताना दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे आपण कसं बसतो, ती बसण्याची आसनाची स्थिती. दुसरं बघणार आहोत आपण भ्रामरी प्राणायाम करायची टेक्निक. ठीक आहे, सुरू करूया. पहिला आहे भ्रामरी प्राणायाम करायच्या आधीची आपली बसण्याची किंवा आसनाची स्थिती. ग्रंथांमध्ये भ्रामरी प्राणायाम करायच्या आधी सिद्धासनामध्ये बसायचं सांगितलेलं आहे, पण आपण आपल्या सोयीनुसार, कम्फर्टनुसार वज्रासनामध्ये, सिद्धासनामध्ये किंवा सुखासनामध्ये बसून पण आपण भ्रामरी प्राणायाम करू शकतो. तर आता आपण हे जे सिद्धासन किंवा याला म्हणतात सिद्धासन, याच्यामध्ये आपला खालचा पाय आणि वरचा पाय एकमेकांवर ह्या आलेल्या असतात. आपले जे दोन्ही टाचा आहेत त्या आपल्या दोन्ही मांड्यांच्या सेंटरला आलेल्या असतात. आपण हे असं सिद्धासनात बसू शकतो किंवा साधी मांडी घालून जसं आत्ता घातली आहे याच्यामध्ये पण बसू शकतो. ही झाली बसण्याची स्थिती, आसनाची स्थिती. दुसरं आहे पुढचं की भ्रामरी प्राणायाम करायची टेक्निक. भ्रामरी प्राणायाम करताना दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो. एक जी सांगितलेली आहे की षण्मुखी मुद्रा घेऊन आपण भ्रामरी प्राणायाम करू शकतो. षण्मुखी मुद्रामध्ये आपल्याला आपल्या दोन्ही हातांची जे बोट आहेत हे ह्या पद्धतीने, याला म्हणतात षण्मुखी मुद्रा. ही षण्मुखी मुद्रा मुद्रा धारण करून आपण भ्रामरी प्राणायाम करू शकतो. किंवा आज आपण जी दुसरी पद्धत बघणार आहोत, सोपी पद्धत बघणार आहोत, त्याच्यानुसार पण भ्रामरी प्राणायाम करू शकतो. चला सुरू करूया भ्रामरी प्राणायाम करायची दुसरी पद्धत, साधी पद्धत. यामध्ये सुखासनामध्ये बसायचं आहे. दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा, दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा आपल्या दोन्ही गुडघ्यांवर, पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले असतात. एक दीर्घ श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना भुंग्यासारखा आवाज करायचा आहे या पद्धतीने. सुरुवातीला आपला श्वास शिथिल आणि नियमित करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक ते दोन वेळा एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि दीर्घ श्वास हळूहळू सोडायचा आहे. सुरू करूया. एक दीर्घ श्वास आतमध्ये, श्वास हळूहळू बाहेर.
पुन्हा एकदा दीर्घ श्वास आतमध्ये, दीर्घ श्वास बाहेर, हळूहळू. आता आपण एक मोठा एक दीर्घ श्वास आतमध्ये घेऊन श्वास सोडताना हमिंग किंवा भुंग्यासारखा आवाज करत श्वास सोडणार आहोत. सुरू करूया. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपला भ्रामरी प्राणायामाचे आवर्तन करून होतात त्यानंतर डोळे हे लगेच उघडायचे नाहीत. भ्रामरी प्राणायाम करून झाल्यानंतर आपले डोळे बंदच राहतील आणि या भ्रामरी प्राणायामामुळे शरीरामध्ये, डोक्यामध्ये, मेंदूमध्ये जे काही कंपन, जे काही व्हायब्रेशन्स तयार झाले आहेत त्या व्हायब्रेशन्सला फील करायचं आहे. त्याचबरोबर ह्या व्हायब्रेशन्समुळे, ह्या कंपनांमुळे मनाला, शरीराला एक शांतता, एक रिलॅक्सेशन आलेले असते. हे सर्व रिलॅक्सेशन एकदा फील केले, अनुभव घेतले, त्यानंतर रिलॅक्स झाल्यानंतर आपल्या सोयीनुसार हळूहळू दोन्ही डोळे उघडायचे आहे. भ्रामरी प्राणायामामध्ये हे डोक्यातली कंपनं, मेंदूतील कंपनं आणि शरीराचं आणि मनाचं रिलॅक्सेशन हे फील करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हळूहळू दोन्ही डोळे उघडूया. तर हे होतं भ्रामरी प्राणायाम करायची पद्धत. तर हे जे आपण भ्रामरी प्राणायाम बघितलं, याचे आपण पाच आवर्तनं, अकरा आवर्तनं किंवा वेळेच्या स्वरूपात म्हटलं तर एक तीन मिनिटं, पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटापर्यंत पण आपण हा भ्रामरी प्राणायामाचा वेळ वाढवत नेऊ शकतो.
तर पालक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघितलं की भ्रामरी प्राणायामाचे फायदे काय आहे आणि तो कसा केला जातो. जर रोज रात्री झोपायच्या आधी आणि सकाळी उठल्यानंतर कमीत कमी पाच मिनिटं तुम्ही जर भ्रामरी प्राणायामाचा सराव केला तर तुम्हाला रात्री झोप चांगली लागेल, तुमचे विचार चांगले राहतील आणि दुसरा दिवस जो आहे तो पूर्णपणे आनंदी आणि उत्साही जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या पालक मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करा. अजूनही तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून काही मजेशीर आणि नवीन प्राणायाम आणि योगाचे काही तंत्र शिकणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.